कल्याण तालुक्यातील मोहिली गाव हे उल्हास नदीकाठी आहे. आज सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता, त्यामुळं उल्हास नदीची पाण्याची पातळी वाढली. पाण्याची पातळी वाढल्यानंतर गावामध्ये जे बेट आहे त्या बेटाच्या चारही बाजूनी पाण्याचा प्रवाह सुरू झाला. मोहिली आणि गाळेगाव येथील तीन लोक होते, गुराखी होते, गायकर, पाटील आणि वाघे. हे त्या ठिकाणी गुरे चारण्याकरता गेलेले होते आणि अचानकपणे त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी ते अडकून पडले. तर त्यावेळी KDMCची जी टीम आहे ती पण तिथे तत्काळ फायरची टीम त्या ठिकाणी पोहोचली. यानंतर आम्हाला संतोष शिंगोळे यांच्याकडून आम्हाला हा मेसेज प्राप्त झाला आणि असं कळालं की त्या ठिकाणी आता ते अडकलेले आहेत. पाण्याचा प्रवाह चारही बाजून इतक्या जोरात होता की त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करणं खूप कठीण होतं. पण यावेळी गाळेगावमधील गुरुनाथ पवार आणि त्यांचा मुलगा रोहन पवार हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अतिशय धाडसानं त्या ठिकाणी स्वतः बोटीतून गेले. बोटीतून जाऊन त्यांनी त्या दोन्ही तिन्ही जे लोक होते त्यांचे सुखरूपपणे त्यांना बसवलं बोटीमध्ये आणि त्यांना पुन्हा तीरावरती आणून सोडलेलं आहे. त्या दोघांचंही प्रशासनातर्फे आम्ही अत्यंत कौतुक करतो आणि त्यांनी जी कामगिरी केलेली आहे, त्यांचा स्वतःचा जीव धोक्यात टाकून त्यांनी कामगिरी केलेली आहे, याबद्दल माननीय जिल्हाधिकारी महोदय आदरणीय अशोक शिनगारे सर यांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा देण्याकरता, त्यांचं प्रशासनातर्फे आभार मानण्याकरता मला सूचना दिलेल्या आहेत आणि त्यानुसार मी त्यासुद्धा भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. त्यांनी जो त्यांच्या कामातून जो आदर्श निर्माण केलेला आहे, मला त्यांच्याबद्दल अभिमान वाटतो की 26 जुलै 2005 यावेळी सुद्धा अशाच पद्धतीनं मोठी अतिवृष्टी झालेली होती आणि त्यावेळी सुद्धा जवळपास 30 ते 40 लोकांचे प्राण त्यांनी इमारतीमधून त्यांना अशाच पद्धतीनं स्वतःच्या बोटीमधून त्यांनी आणलं होतं आणि आज सुद्धा त्याच प्रसंगाची त्यांनी पुनरावृत्ती केलेली आहे. त्यांचा आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्यातून इतर लोक जे आहेत त्यांनी सुद्धा प्रेरणा घ्यावी आणि अशा पद्धतीने ज्यावेळी प्रशासनाला सहकार्य लागेल त्यावेळी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. येणारा पावसाचा कालावधी आणि अतिवृष्टीचा इशारा लक्षात घेता नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये असं देखील मी या ठिकाणी आवाहन करतो.
सन्मान आम्ही तीन लोकांचा जीव वाचवण्यामुळे मिळाला.
काय हा प्रकार होता?
तर आम्ही नदीकाठी होतो. आमचे दोन होड्या होत्या, त्या आम्ही सुटका करत होतो. पाण्याच्या वेगामध्ये अडकल्या होत्या. त्या दोन होड्या काढताना ही रेस्क्यू टीम आली होती फायर ब्रिगेडची. तर त्यांनी सांगितलं की नदीच्या त्या साईडला तीन जणं अडकलेत. तर ते तीन जणं वाचवण्यासाठी आम्ही त्या साईडला गेलो. आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही ते लोकांना त्या साईडून होडीत बसून या साईडला सुटका करून आणली. अडचणी म्हणजे पाण्याचा वेग इतका होता की आम्हाला आमची होडी देखील सांभाळत नव्हती आणि त्या वेगामध्ये आम्ही स्वतः जीव हे करून त्या साईडला जाऊन त्यांना हे केलं, वाचवलं.